स्वतः शेतकरी आम्हाला स्वतः दूध उत्पादक म्हणतात का कन्हैय्या गोल्डचा रिपोर्ट बाकीच्या कंपन्यापेक्षा चांगले आहे. नमस्कार, माझं नाव दौलत गंगाराम मेसे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस तेहतीस झिरो एकोणसत्तर. मी कन्हैय्या ॲग्रो सात वर्षापासून व्यवसाय करतोय. बाकीच्या कंपन्यापेक्षा दुधाच्या वाढीसाठी भरपूर चांगलं आहे. त्याच्यामुळं मी कन्हैय्या ॲग्रो सोडून दुसरं कोणतंही आजपर्यंत सात वर्षात कोणतंही आजपर्यंत खाद्य ठेवलं नाही. जे शेतकरी गवळी आमचे वापरते त्यांची फॅट, एस एन एफ आणि दूध हे भरपूर वाढण्यास मदत होती. कारण आम्ही कन्हैय्या गोल्डच ठेवतो. कारण सर्व दूध उत्पादकांचं आल्यानंतर दुकानात पहिल्यांदी कन्हैय्या गोल्डच मागतात. महिन्याला महिन्याकाठी आमचं साधारण एक हजार बॅग आमचा सेल आहे.